तर शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट म्हणजे की महाराष्ट्र विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आली असून विविध माध्यमांनी सामूहिक निवडणूकविषयी आपले अंदाज व्यक्त केलेले आहेत. आणि मित्रांनो, या विविध अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेत येण्याची शक्यता असल्याचा दावा हा केला जात आहे. आणि महायुतीचं सरकार आल्यास महिलांच्या खात्यामध्ये दरमहा 2100 रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. आणि महायुती सरकार सत्तेत येणार असल्याच्या भाकितामुळे शेतकरी आणि महिला वर्गामध्ये सध्या समाधानीचं वातावरण आणि आनंदाची भावनाही दिसून येत आहे. कारण की मावळत्या विधिमंडळाच्या शेवटच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे आणि पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्याची ही योजना होती. आणि या घोषणेपासूनच या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. मात्र वाढत्या प्रतिसादासोबतच ही योजना विरोधकांच्या टीकेचं लक्ष सुद्धा ठरलं आहे आणि सरकार पैसे देणार नाही, दिलेले पैसे काढून घेणार आहे, ही योजना म्हणजे फक्त जुमला आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टीका या विरोधकांनी केल्या आहे. मात्र त्यांच्यातील महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने या योजनेचे 3 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा केले आहेत आणि ही योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांनी प्रचंड प्रयत्न केले, पण काही जण कोर्टात गेले, काही जणांना जंक डाटा अपलोड करून योजनेचे पोर्टल बंद पाडण्याचा प्रयत्न केला, असा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका जाहीर कार्यक्रमामध्ये केला होता. तर विरोधी पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते महिलांची खोटी माहिती भरून या योजनेचा लाभ त्यांना मिळू नये यासाठी प्रयत्नशील आहेत आणि ही योजना बंद पाडावी असा त्यांचा उद्देश आहे, अशी टीका भाजपचे आमदार राम कदम यांनी सभागृहामध्ये केली होती. तर मित्रांनो, विरोधकांच्या टीकेनंतरही महाराष्ट्रातील महिला वर्गाने या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिला असे महायुतीचे नेते सांगत आहेत. आणि तब्बल 2.5 कोटी महिलांनी या योजनेसाठी नोंदणी केली असून लाभाची रक्कम प्राप्त झालेल्या कित्येक महिलांना मिळालेल्या रकमेचा सदुपयोग केला गेला आहे आणि काही महिलांनी या पैशातून स्वयंरोजगार सुद्धा सुरू केला असून काही जणांनी आपल्या मुलांना चांगल्या शाळांमध्ये प्रवेश घेतले आहेत. आणि या संदर्भात महिलांनी अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. आणि या योजनेची लोकप्रियता प्रचंड असल्यामुळे महिला वर्गाचा सरकारला असलेला पाठिंबा विविध माध्यमांच्या निवडणूकपूर्व अंदाजात दिसून आला आहे. आणि महिला वर्गाच्या पाठिंब्यामुळे महायुती सरकार सत्तेत येण्याची शक्यता कित्येक पटीने बळावल्याचा अंदाज जो आहे तर तो अंदाजा व्यक्त करण्यात आला आहे. त्यासोबतच मित्रांनो, राज्याच्या अर्थसंकल्पात सरकारने घेतलेला महत्त्वाचा निर्णय म्हणजे की आपल्या शेतकऱ्यांना मोफत कृषी वीज देण्याचा निर्णय, ज्यामध्ये 7 अश्वशक्तीपर्यंत मर्यादा असलेल्या कृषी पंपांना शून्य वीज बिल देण्याची घोषणा खुद्द महायुती सरकारने केली आहे. आणि घोषणा केल्यानंतर काही दिवसात शेतकऱ्यांना शून्य रकमेची बिले प्राप्त झाली आणि शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी वीज निर्मिती कंपनीशी राज्य सरकारने करार केला असून भविष्यात कृषी पंपांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज देण्याची घोषणा ऊर्जा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आणि या माध्यमातून 44 लाख शेतकऱ्यांना मोफत कृषी वीज योजनेचा लाभ हा होणार आहे. तर यासोबतच गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या महाराष्ट्रातील शेती आणि अडचणीत आहे. शेती आणि शेतकरी दोन्ही अडचणीत आहेत, कारण की नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून शेकडो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. तर विशेषच म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्यात शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण जे आहे ते अधिक आहे आणि काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे निर्णय झाले, परंतु त्याचा लाभ त्याला प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मिळण्याऐवजी सरकारमधील नेत्यांच्या पतसंस्थांना आणि त्या बँकांना झाला असल्याचा आरोप नेहमीच करण्यात आला आहे. आणि काँग्रेसच्या काळामध्ये योजनाचे लाभ थेट लाभार्थ्यांना मिळाले नाही तर मध्यस्थांनी त्यांच्यात हात धुवून घेतले असा आरोप भाजपने नेते सातत्याने करीत असतात. आणि महाराष्ट्रातील शेकडो शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी महायुतीच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी हे एक महत्त्वाचं आश्वासन देण्यात आलं आहे आणि या कोट्यावधी शेतकऱ्यांना योजनेचा लाभ होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेअंतर्गत 500 रुपये दरमहा देण्याची योजना सुरू केली आहे आणि राज्य सरकारने त्यात स्वतःकडून 500 रुपयांची भर घातली असून आता शेतकऱ्यांना दरमहा 1000 रुपये हे किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत देण्यात येत असतात आणि ही रक्कम दरवर्षी 12,000 रुपये होते आणि महायुती सरकार आल्यानंतर ती 15,000 रुपये केली जाणार असून किमान आधारभूत किमतीवर 20% अनुदान देण्याचं आश्वासन देखील महायुती सरकारने दिलं आहे. आणि विशेष म्हणजे की या आपल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती, त्यासोबत वैयक्तिक लाभाच्या योजना अशी अनेक आश्वासने महायुतीने दिली आहेत आणि ती पूर्ण केली आहेत. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आश्वासन देखील पूर्ण करण्यात आले आहे. त्यासोबत शेतकऱ्यांचं वीज बिल माफीचं आश्वासन सुद्धा मूर्त स्वरूपात पूर्ण करण्यात आलं असून महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी आणि महिला हा राज्यातील मोठा घटक महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची स्पष्ट चिन्हे दिसत आहेत आणि विविध संस्थांनी घेतलेल्या निवडणूक पूर्व अंदाजात याचे प्रतिबिंब उमटले असून त्यामुळे भविष्यात महाराष्ट्रात महायुती सरकार येणार असून महिलांना दरमहा 2100 रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असल्याचा विश्वास या दोन्ही वर्गांना ठामपणे वाटत असल्याची माहिती सध्या तरी समोर येत आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. त्यासोबत आपल्या ज्या काही राज्यातील महिला असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती नक्की शेअर करा आणि आपल्या सुद्धा राज्यामध्ये कोणतं सरकार येईल तर याबद्दल काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.